त्याला मीठ टाकलं टाकलं होतं काय?
हां, टाकलं होतं पण लय दिवस झाला आता.
मुळ्या कशा दिसणार ते?
हे खाली मग कधी काय येत ना, त्यातनं चढवतोय आपण.
नाही तर ही कशासाठी आहे?
आता हे जे आहे ते फळं जी थांबले गेलेले आहेत तुमचे, ते फास्टमध्ये चालू होण्यासाठी.
हां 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 तेच गळतीच लय लागल्या.
हा, ते आता गळवर थांबून देणार आहे. फक्त याला काय करा माहिती आहे का, ह्याला काय करायचं,
मुळ्या दिसल्या नाही मला तर.
दुसरा अजून दुसरा काय भाभी टाकू नका, का तर राखीमध्ये कोणत्याही प्रकारचा गुणधर्म नाही आहे.
हां हां
त्यामुळं राखीत कसं आहे माहिती आहे काय की राख वापरा तुम्ही लसूण, कांदा, मिरची, भेंडी, टॅमॅटो वगैरे जर तुमचं माळवं असलं तर इतर झाडांना चालतं ते, ह्या झाडांना चालत नाही.
हां हां हां. काय चालतंय?
हे राख राख फक्त हे ह्यामुळे मी टाकू नका.
ह्याला चालत नाही.
म्हणजे काय होणार माहिती आहे काय की राखीमध्ये कुठल्याही प्रकारचा गुणधर्म नसतोय.
हां हां
राख कशासाठी उपयोगाला येते? उन्हाळ्यामध्ये जर समजा जर पाणी जर कमी जर झालं तुमचं तर ते पाण्याचं बाष्पीभवन थांबावं, म्हणजे जे जमिनीतून जे वाफ होऊन जे पाणी बाहेर पडत असते ते पाणी बाहेर पडू नये म्हणतात, त्याला तुम्ही दिलं तर चालतं.
हां
ते काढून टाका, त्याला काय उपयोग नाही, त्याला काय फळका वगैरे काय लागत नाही.
ते हां ते असं झालेलं आहे, पण आपलं हौसन ठेवलं आम्ही.
ते काय सर्व
आता इथं कुठलं दिलं औषध?
हां सर्व आता
हे औषधचं नाव सांगा.
सगळं एकसारखे औषध आहे.
ते नाही घटक एकच असतात त्याचे.
नाही, नाव सांगा तरी.
ही कल्टर नावाचा घटक आहे.
आहे का?
हम्म.
हां. तर गाईज बघा, आता आम्ही ते गळती व्हायला लागल्या फळांची जास्त, तर हे काका आल्यात, तर ह्याने औषध इंजेक्शन लावायला लागल्यात झाडांना.
बरोबर. हां, इंजेक्शन.
नारळचं झाडाला इंजेक्शन आणि दुसरं औषध.
हां, दुसरं कोकोनट मल्टीपस, मल्टीपस नारळासाठी
हां हां कोकोनट मल्टीपस. हां हां
फक्त ह्याला एक किलो आणि त्याला एक किलो मोठं मीठ वापरा फक्त नारळाला.
हां एक एक किलो.
बाकी इतर झाडांना कोणत्या, हा इतर झाडांना कुठल्याही मीठ जर वापरला तर झाडाच्या मुळे चोकापून झाड जळू शकतंय.
हां. नाही नाही, त्याला घालत नाही आम्ही मीठ.
हां,
फक्त ह्याला म्हणजे ते वाळवीसाठी आम्ही मिठाचा वापर, बाकी काय नाही.
ते वाळवीसाठी जर वापरायचं जर असला तर तुम्हाला फक्त एक मे औषध वापरा, फक्त एक फोरेट किंवा थिमेट.
हां. फोरेट.
हां, फोरेट किंवा थिमेट.
हां हां हां.
म्हणजे त्याचा कसं आहे, त्या घटकामुळं काय होणार की तुमचा उंदीर, खारुटी, भोंगा, सोंडाकीड, मुंगी, साप, विंचू जे विषारी जे
आणि ते घुस एक येत्यासारखं घुस एक लागत्या.
घूस वगैरे जरी असली तरी सुद्धा ती निघून जाणार त्या.
हां हां हां
का तर त्याला एवढा विषारी घटक असतोय, त्यामुळे तुम्हाला साप असेल किंवा विंचू वगैरे जरी असला तर ते थांबणार नाही त्यामध्ये.
हां हां हां.
लिंबूला आता तुम्ही काय वापरा माहिती आहे काय?
हां.
तुमचं ते ईद वगैरे जर ईदला तुम्ही बकरी वगैरे जर कापत असला तर बकरं कापल्यानंतर ह्याच्या पोटातले ते चरबाट ज्याला म्हणतो आपण, आतमधली जी घाण असते शेणासारखी, ते फक्त एक अर्धा के जीच्या हिशोबानं त्याला काय करा, खत, लिंबूला खत म्हणून एक नंबर काम करते.
हां. हां, ती कचरा जे राहिलेला असतो. हां. हां हां हां. हां हां हां. लिंबूला घालायचे. हां हां.
फक्त नारळाच्या बुंद्यात टाकू नका. जर नारळाच्या बुंद्यात जर पडलं
त्याला आत त्या साईडला आळं करून खोलगट त्यात सोडलं चालतंय ना?
हा त्याला टाका नाही का तर त्यामध्ये कसं आहे की चरबाटमध्ये काय होते, हुमणीसारखी कीड तयार होत असते.
हां. हां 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 हां.
ती हुमणी जर नारळाला लागली तर झाड जगत नाही.
हां, त्यासाठी आम्ही काय लिंबूला काय घातलंच नाही.
त्यामुळे
आम्हाला कसं आहे, हां, ते नारळाचं आम्हाला.
ते वापरा चालतंय. नसेल तर स्टेरामिक किंवा सुपर फॉस्फेट जरी वापरलं तरी पण काय हरकत नाही.
हां हां. चालतंय. आता
दोन तीन चार पाच सहा, सहा डोस झाले.
किती झालं? हां, पहिल्यांदा ही करा.
सहाशे
पहिल्यांदा असू दे, पुढच्या टायमाला तुम्हाला देतो.
<laughs> हां.
सातशे पण मोरे सांगली,
तुमचं नाव सांगा, ॲडव्हर्टाईज होत्या, ॲडव्हर्टाईज होत्या.
हां, नाव सांगा.
मोरे शरद मोरे सांगली, वसंतदादा कारखाना.
हां. हां हां. तर आता गळती थांबेल ना कंप्लीट?
शंभर शंभर टक्के गळ थांबा. फक्त तुम्ही फांद्या जर तोडला तर तुम्ही हजारचं जरी इंजेक्शन केला तर थांबणार
हां हां हां. हां
फांद्या
नाही गळती.
हां हां.
तोडत नाही, फक्त
हां,
ते
गळ गळायला आलं तर
जर
अजून आम्हाला कसं.
आम्ही फोन करतो तुम्हाला.
अडचण जर करत अडचण जर फांदी जर करत असेल तर झाडाच्या शेंड्यापासून तीन सव्वा तीन फूट अंतर धरा, शेंडा फक्त उडवा, फांदीवर जाते, पालवी जिवंत तर फांदी जिवंत, तर फांदी जिवंत तर झाड जिवंत.
हां. हां.
ह्याचा शेंडा उडवाय जरा आंब्याचा.
हां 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 हां.
नाही आंब्याला आता सध्या तर काय नको छाटणी करायला, जुलैच्या दरम्यान मी येतो, त्यावेळेला आपण छाटणी घेऊया. माझा नंबर दिलेला आहे, फोन करा.
हां, चालतंय. आंब्याला छाटायला लागत नाही हो, चांगल्या फांद्या फुटल्या त्या.
नाही म्हणजे
छाटायसारखं.
गोल होते ना,
तुम्हाला कसं आहे, मी झाड तुम्हाला जर जरा डेऱ्या डेऱ्या करायचं जर असेल तर हां हां
हां, गोल आकारमध्ये. पण आम्हाला जे अजून. हां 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 हां. ते करा येते, पण कसं होतं आता अडचण पण करत नाही आणि उंची बी झालेली आहे.
हां चालतं,
आता इथनं पुढची जर आपल्याला वर करता आलं तर करायचं. म्हणजे ह्या ह्या साईडला ना आम्हाला असं अडचण नाही झाली पाहिजे आणि गोल पण आकार झाला पाहिजे, हाताला यावं असंच पाहिजे आपल्याला,
आल्या तर त्यावेळेला मला फोन करा. ठीक आहे.
ही नारळ
ठीक आहे.
लय बी उंची नको आहे.
काढलं चालते का?
अजून तयार नाही आहे ह्यातला कुठला, नाही तयार नाही आहे ते, तयार
ते ते
ते किती दिवसांनी काढायचं मग?
नाही.
हा, इकडे इकडे एकच.
ज्यावेळा म्हणजे आता हे तुमचा जर ग्रीन असला तर ते चॉकलेटी झाला किंवा एखादा कलर जर चेंज जर झाला तर आज समजायचं खोबराने पाणी तयार झालेलं आहे.
हां. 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 हां.
आता हा यात जर स्टेपला जर तुम्ही जर काढला तर तुम्हाला शहाळ म्हणून तुम्ही पिऊ शकताय, नारळ पाणी पिऊ शकताय, म्हणजे पातळ खोबरं असते.
हां हां, म्हणजे हां. हां हां हां.
ते देवाला ठेवायचं एक पाहिजे.
मग चालते, देवाला ठेवा, नाही तर तुम्ही घरी काढून समजा एखादा पेशंटला जरी तुम्ही जर एक नारळ जर पाजला ह्या ना झाडाचा तर दोन सलाईनचं काम करते.
पण ते पक्का तर झाला पाहिजे ना देवाला पण. हां. हां.
बेस्ट आहे. नारळ पाणी का होत पेशंटला द्या म्हणतात ह्यासाठीच.
हां. आणि हे म्हणजे आता काढायचं किती दिवसानं मग ते आता?
तुम्ही ते सांगितलं आता अजून सध्या तरी काय काढण्याचा तयार नाही आहे.
हां.
जेव्हा रंग चेंज झाला ना त्याचा, ग्रीन असला पिवळा पिवळा होतोय, पिवळा किंवा चॉकलेटी होतोय, त्यावेळेला तुम्ही काढला तर काय हरकत नाही.
हां. पिवळा काय? पिवळा होतोय काय? हां हां हां. चालतंय चालतंय.
मी तिथं आणि गळा आला तर फोन करतो तुम्हाला.
फोन करा एकदा, आहे नंबर सांगितला ना,
गळ थांबल ना?
हां
शंभर शंभर टक्के थांबून देईल.
नाही थांबलं तर फोन करतो तुम्हाला.
फोन करा तुम्ही, तुम्हाला लागेल ते ट्रीटमेंट, त्याच्या पुढं काय लागेल ते सगळं माझ्याकडनं फ्री असेल.
हां हो, बाकी काय नाही. आम्ही आणि नाही आहे, विश्वास विश्वास महत्त्वाचा आहे.
आपल्याला पैसा महत्वाचा नाही आहे, काम महत्वाचं, विश्वासाने काम महत्वाचं आहे.
हां, आणि विश्वास कशामुळे येतो?
होय,
कामामुळेच येत असतो. काम चांगलं तर विश्वास आहे.
कामामुळे. बरोबर.
तर गळती होणार नाही एवढं तुम्ही खात्री दिलेली आहे.
हो, शंभर टक्के.
हां, आणि नंब फोन नंबर बी सांगितलेला आहे तुम्ही ना?
हां चालतंय, नंबर सांगितला.
हां,
ते नारळाचे मालक आहेत का?
ते तिथं जाऊन बघा ना, कंपाऊंडच्या आत तिथं विचारा बाजूला. हां,
नंबर.
तर गाईस तुम्ही आत्ता बघितलं तर नारळांचं हे बघा, जेवढं म्हणजे घड येतात चांगलं फळ येतं आहे, पण सगळी गळून पडायला लागले. ते बघा किती ख गळून पडल्यात. आणि पुरं हे जे घस असतात ना, सगळा गुच्छाच्या गुच्छा मोकळा व्हायला लागला आहे. आणि इथं बघितलं का सगळं मोकळा होऊन एकच फळ लागू झालं. आणि ती पण आम्हाला लई दिवसातून दिसलं, कारण की आम्ही नाराज झालतो तर आम्हाला बघितलंच नाही तिकडं. आणि नंतर मग लई दिवसात ना ते हिरव्या झाडात झाकलेलं होतं. मग एक अचानक दिसला की पोरं म्हणाले मम्मी हाय एक नारळ. तर ती नारळ एवढा झाल्यानंतर आम्हाला दिसला, नाही तर आम्ही आशाच सोडली होती. आता इथं पण तसं झाले, चार घड आलं, त्यातलं एक घड दोन घड ना पूर्ण गळून गेले. आणि हे तिसरा बी बघा, तिसऱ्यातला पण तिसऱ्यातला पण हे तीनच राहिल्यात. आता हे आहेत, आता ह्यांनी सांगितलं आहे की आता औषध मारलेलं आहे आणि औषध इंजेक्शन पण दिलं आणि औषध पण हे झालेलं आहे, तर चांगलं होईल म्हणून सांगितलं आहे. आणि तुम्हाला एक हे सांगतो, आपण अडचण झाली आपण जे फांद्या तोडत असतो ना खालनं, तर त्या फांद्या नाही तोडायच्या म्हणून सांगितलं, म्हणजे तोडायचं तोडायचं नाही. तर तुम्हाला लईच अडचण होत असली तर ही फांदी जी आहे ना, ही लंबी दिसते बघा तुम्हाला, तर ते शेंड्यापासनं तीन सव्वा तीन फुटापर्यंतच कट मारायचा आणि बाकीचा शेंडा वर जातोय, अडचण होत नाही काय नाही. तर ही फांदी जर राहिली तर घड राहणार असं सांगितलंय, नाही तर मग घड सगळं गळून पडणार आणि नारळाचा उपयोग होणार नाही. तर असं त्यांनी छान माहिती दिली आम्हाला. तर आता बघूया, आता ही जर फळ राहिलं ना तर तुम्हाला ते पण तुम्हाला मी व्हिडिओत दाखवणार आणि सांगणार. बघत राहा व्हिडिओ. झाडांबद्दल पण छान छान माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि झाडं झाडांना आम्ही खत कुठं घालतोय ते तर तुम्हाला सांगितलं. किचन वेस्ट आमचा एवढासा पण हे एवढासा पण आमचा बाहेर जात नाही. गाडी दारात येत्या, सगळे टाकतात गाडीत कचरा, पण आम्ही एक पण कचरा टाकत नाही. कारण की आमचं कसं ते झाडात जे जळ निघते, कचरा निघतोय, ते आम्ही बंबलात ठेवतोय आणि बाकीचं जे पालापाचोळा आहे ते इथंच आम्ही मातीत झाकून घेतोय. तेव्हा आम्हाला कचरा बाहेर जायची गरजच लागत नाही. तर बघत राहा, चला. हां नाही
म्हणून मी लिस्टच्या म्हणत असते, कारण की मला माहित आहे की.
की त्यामुळे आता बघूया, ती माणसं आल्यावर मी विचारणार तरी पण असं ठीक आहे, ती लावता येते पण बघूया की आणि विचारून.
ते आता पाईप फुटले आपले ते तेवढे
हां, पाणी भरून घे,
तर त्यात काय चेंज.
बघू काय होतंय. हे अमिताभ बच्चनच पोरगा आहे, अभिषेक बच्चन. <laughs>